वाव, किती सुंदर दिसते ना. अरे वा, ही कोणती भाजी आहे? ही तर आज आपण वेगळीच भाजी बनवलेली आहे. बघूया कशी बनली येते. अरे वा, ही तर भरलेली पडवळ दिसतेय. अशा प्रकारची ही पडवळ खायला खूप सुंदर लागते आणि औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण अशी ही पडवळ आहे. त्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ए, बी आहे. मधुमेही लोकांसाठी सुद्धा ही भाजी खूप उपयुक्त आहे आणि ही नेहमी आठवड्यातनं आपल्या आहारामध्ये असली पाहिजे. अशा प्रकारची ही पडवळची भरलेली भाजी. तर बघ बघूया कशी बनते ती. हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत औषधी गुणधर्मांनी युक्त पडवळची भाजी. गॅसवर पॅन तापत ठेवूया. पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकून घेऊया. पाव चमचा मोहरी पर्यंत त्यामध्ये टाकून घेऊया कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा, चिमूटभर हिंग. तोपर्यंत एक वाटण तयार करून घेऊया. दोन चमचे तीळ वाटून घेऊया. हे दोन चमचे शेंगदाणे घेतलेले ते पण त्यामध्ये बारीक करू. तयार केलेलं वाटण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. या देठासहित कोथिंबीर, आलं आणि लसणाच्या पाकळ्या. हे ओलं खोबरं आहे, त्याचा पण आपण वापर करत आहोत. आलं, खोबरं आणि लसूण वाटून घेतलेले ते काढून घेऊया. मध्येच बारीक करून घेऊया. एक टोमॅटो, फिशच्या आकाराचे हे पडवळचे तुकडे केलेले, वरची सालं काढून स्वच्छ पाण्याने धुवून आणि काढून घेतलेली. त्यामधला जो बिया आहे या तर तो आपण मिक्सरला लावून घेऊया. टोमॅटो बारीक केला होता त्यामध्येच त्या बिया पण आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने हे पूर्ण असं व्यवस्थित वाटण करून घेऊया. कांदा परततोय त्यामध्येच एक जो बारीक केलेला टोमॅटो आणि हे पडवळचं जे बी आहे तर ते टाकून घेऊया. एक बारीक केलेला टोमॅटो आणि पडवळचं बी टाकून घेऊया. व्यवस्थित पद्धतीने वाटण तयार झालंय. वाटणामध्ये टाकून घेऊया चवीनुसार मीठ, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा हळद, आणि अर्धा चमचा लाल तिखट. सर्व साहित्य एकत्र करून याचं आपण भरण भरणार आहोत. पाव चमचा हळद आणि पाव चमचा लाल तिखट. ते आता पडवळचे पडवळ भरलेली आहे तर ती त्यामध्ये टाकून घेऊया. जी बारीक केलेली थोडीशी पडवळ होती ती पण त्यामध्ये टाकून घेत आहे. व्यवस्थित परतून घ्यायची. ही पडवळ परतून घ्यायची आहे. बघा दिसायला किती छान दिसते ना. अशी बघितल्यानंतर लहान मुलांना पण किंवा मोठ्यांना पण खावीशी वाटेल. अशा पद्धतीने थोडंसं पाणी टाकायचंय, जास्त पण नाही टाकायचंय. ही वाफेवर पण छान शिजवली जाते. अशा पद्धतीने पाणी टाकल्यानंतर त्यावर झाकण ठेवून पाच ते सात मिनिटं छान शिजू देऊया. मधून मधून थोडीशी बघायची म्हणजे खाली लागत नाही. बघूया पडवळची भाजी शिजली की नाही ते. वा, मस्त दिसते ना. अशा पद्धतीने दोन तीन वेळा मी ती बघितली होती मध्ये. भाजी पण छान शिजली मस्तपैकी. वा, एकदम दिसायला पण छान दिसते. अशा प्रकारे आपली ही पडवळची भाजी खाण्यासाठी तयार झाली. गॅस बंद करूया. औषधी गुणधर्मांनी युक्त असणारी पडवळची भाजी खाण्यासाठी तयार. अशा प्रकारची भाजी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली येते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.